पोलिसांनी कारसह पकडला 7.5 लाखाचा गुटखा. मलकापूर शहर पोलिसांची कारवाई, एका आरोपीला ताब्यात घेतले. मलकापूर शहर पोलिसांनी नाकाबंदी करत एका कारमधून सुमारे 4.5 लाख रुपयांच्या प्रतिबंधित गुटख्यासह एकूण 7.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून एका आरोपीला गजाआड केले आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मलकापूर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने तहसील चौकात सापळा रचून H 43 AF 6562 क्रमांकाच्या मारुती स्विफ्ट डिझायर कारची झडती घेतली असता सदर कारमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विमल व सुगंधित गुटखा मोठ्या प्रमाणात आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी कारमधून सुमारे 4.5 लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा तसेच कार ताब्यात घेऊन आरोपी कारचालक शेख यासीन शेख रेहमान 44 राहणार मोमीनपुरा पारपेठ मलकापूर याला ताब्यात घेतले. मात्र साजिद खान, चांद खान, इरफान खान, रेहमान खान उर्फ बाबू खान राहणार पारपेठ मलकापूर हे दोन आरोपी फरार झालेत. या प्रकरणी मलकापूर शहर पोलिसांनी तीनही आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू केला आहे.